नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आमच्या यशदा स्पर्धा परीक्षा केंद्र यांच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण शिकणार आहोत सरळ व्याज भाग 2. गणित वाचा. एक रक्कम सरळ व्याजाच्या एखाद्या दरावर 2 वर्षासाठी गुंतवली. जर ही गुंतवणूक 3% जास्त दरावर केली असती तर रुपये 72 जास्त मिळाले असते. तर ही रक्कम काय? मित्रांनो, आपण काय केलं, 3% दराने, काय 3% दराने आपण जास्त 3% व्याज आपल्याला जास्त मिळालं. पहिले समजा जो असेल तो 3% जास्त नाही केली गुंतवणूक केली. किती वर्षासाठी? 2 वर्ष. आपल्याला 2 वर्षात किती टक्के जास्त मिळेल? 2 गुणिला 3, 6% आपल्याला जास्त मिळेल. 6% हे टक्केवारीमध्ये मिळेल. पण असं रुपयामध्ये किती मिळेल आपल्याला? 72 रुपये जास्त मिळेल. ती 72. म्हणून काय करायचं, 6% जे आहे हे जास्त मिळाले, हे 72 आहे, बरोबर. तर आपल्याला मुद्दल काढायची आहे, तर 100 म्हणजे किती, बरोबर, 100 म्हणजे किती? आता बघा, तर तिरपा गुणाकार, बरोबर, 72 गुणिला 100 भागीला 6, बरोबर. 6 1 6, 8 सकम 72, 12चा भाग जाते, 6 आणि 12 म्हणजे किती येईल? 1200 रुपये. त्याची मुद्दल किती होती? मुद्दल होती 1200 रुपये. समजलं? समोरचं जाऊ. की किती वेळात 3% वार्षिक दराने 8,000चा सरळ व्याज इतकाच होईल जितका 4% वार्षिक दराने 6,000चा सरळ व्याज 5 वर्षात होईल. म्हणजे काय, पुन्हा तेच 4% काय वार्षिक दर आहे. किती वर्षासाठी? 5 वर्षासाठी. 5 वर्षात किती टक्के होईल 4% दराने 5 वर्षात? 4 गुणिला 5 किती होईल? 4 गुणिला 5 किती होईल? 20%, बरोबर. तर मग आपल्याला 6,000चे 20% काढायचे आहे. त्या 6,000चे आपल्याला 20% काढायचे आहे. 6,000चे 10% म्हणजे किती?
10,000चे 10% म्हणजे शून्य काटला 600, 600 गुणिला 2, 600 काय 10% आहे, 20% करायचे आपल्याला, किती होईल? 600चे 20% 1200 रुपये, बरोबर. हे काय झालं त्याला 1200 काय हे व्याज मिळालं, किती मिळालं? व्याज मिळालं, बरोबर. आता हे जे 1200 आहे 8000 ते किती टक्के व्याज होईल? कारण की इथे 3% वार्षिक दर दिला आहे, वर्ष दिला आहे का वेळ नाही दिला वेळ, आपल्याला वेळ काढायचा आहे, त्यासाठी आपल्याला हे 1200 रुपये 8000चे किती टक्के आहे ते काढावं लागेल. मग काय करावं लागेल? 1200 भागीला 8000 याचे टक्के काढावं लागेल, गुणीला 100, 2 शून्य कटले 100चे, याचे 1200 तर 1 कटला, 8 1 8 झाले 4, 8 45 म्हणजे किती आहे 15%. 3% वार्षिक दराने एखादी रक्कम 15% केव्हा होते? तर ते 3 गुणिला 5 बरोबर 15% होते. ते 3% आपली काय होती? व्याजदर होती, बरोबर. किती वर्षात ते 15% होईल? होईल 5 वर्षात. समोरचं घेऊ. किती वर्षात 12% वार्षिक दराने 3000चे सरळ व्याज 1080 होईल? पुन्हा इथं तेच, इथं काय दिलं आहे आपल्याला? वार्षिक दर दिला आहे, वर्ष दिला आहे का? नाही, सेम तसंच 1080 हे 3000चे किती टक्के आहे हे काढावं लागेल आपल्याला पहिले, गुणिला 100, हे कटले, हे कटले, 2 शून्य, हा शून्य कटला, हा शून्य कटला, 3 1 3, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9 राहिला 1, 3 छक 18, म्हणजे किती आहे? 36% आहे. कोण? 3000चे 1080 36% आहे. आपल्याला व्याजदर किती दिला आहे? 12% दिला. व्याजदर किती दिला आपल्याला? 12%. 12ला किती निगुणलं तर ते 36 होते, 12ला 3 निगुणलं तर 36 होते, बरोबर. 36 किती वर्ष होईल? 3 वर्ष. समोरचं सरळ व्याजाची वार्षिक दर रुपये 15,000 वरून, सॉरी, सरळ व्याजाची वार्षिक दर 11.5 वरून 10% झाल्यावर एका व्यक्तीला एका वर्षात 55.50 रुपयाचा तोटा होतो, तर मुद्दल काय? तर मुद्दल काय? व्याज सरळ पहिले किती व्याजदर होतं? 11.5 होतं, बरोबर. मग किती झालं ते? 10% झालं. दोघात नुकसान किती झालं? दोघाची वजाबाकी किती होईल? 1.5% तोटा झाला. तोटा किती झाला? हा टक्क्यामध्ये तोटा झाला, पण रुपयामध्ये तोटा किती झाला? 55.5 झाला. म्हणजे किती तोटा किती झाला? 55.5. मग काय करायचं? 1.5 म्हणजे 55.5, तर 100% ते किती, बरोबर? ते काय झालं? हा पॉईंट कटला, हा पॉईंट कटला, कसं येईल मग? 15 छेद 100, ते 15 म्हणजे किती येईल? एक मिनिट, 15 म्हणजे 555, तर 100 म्हणजे किती? हा पॉईंट इथे एकानंतर पॉईंट आहे आणि इथे एकानंतर पॉईंट आहे, म्हणून हा पॉईंट पॉईंट कटला. आता उत्तर काय होईल? आता याचं उत्तर होईल 15 1 15, 15 1 15, आता 15 दुने 30, 15 त्रिक 45, राहिले 10, 15 5 75, 15 छक 90, 15 7 105. म्हणजे याला 15 आणि 555ला 37 भाग गेला, बरोबर? हे 37 गुणिला 100 म्हणजे किती येईल? 3700 होईल, 3700. व्याजदर किती होईल आता याचा? सॉरी, याची मुद्दल किती होईल? सरळ व्याजाची मुद्दल किती होईल याची? 3700 रुपये. एक रक्कम सरळ व्याजावर 10 वर्षात दुप्पट होते. काय होते? 10 वर्षात दुप्पट होते, तर ती किती वर्षात समान व्याजदरावर तिप्पट होईल? 10 वर्षात काय होते ते? दुप्पट होते, म्हणजे किती? 200. ते त्याच्याजवळ 100 रुपये असेल ते 10 वर्षात 200 होते. 10 वर्षात किती वाढले? 100 रुपये वाढले, बरोबर? आता याचा तिप्पट विचारतो, 3 पट, बरोबर? किती वर्षात होईल? पुन्हा इथून 10 वर्षात किती वाढेल? 100 वाढेल, म्हणजे किती होईल? 300 होईल. किती वर्षाचा कालावधी लागला? हा 10 वर्ष, 10 वर्ष आणि हे नंतरचे 10 वर्ष, बरोबर? हे 10 वर्ष, 10 वर्ष किती वाढले? 100 वाढला, हा 100 वाढला. किती वर्ष होईल? तिप्पट व्हायला त्याला 20 वर्ष लागेल, लागेल 20 वर्ष. समजलं? समोरचं पाहू. श्री वर्मा रुपये 14,500ची रक्कम 6 वर्षासाठी सरळ व्याजावर गुंतवतात. व्याजाच्या कोणत्या वार्षिक दरावर त्यांना रुपये 21,460 मिळते? ही काय? मुद्दल अधिक व्याज म्हणजे रास. हे काय रास आहे. आपल्याला इथं व्याज काढायचं असेल तर काय करावं लागेल? 14,500 21,460 मधून वजा करावं लागेल. करून घेऊ आपण. 21,460 वजा 14,500 किती? 21,460 वजा 14,500 किती येईल? आता बघा किती येईल? 0 6 14तून 5 गेले किती राहील? 14तून 5 गेले 9, बरोबर. 11तून 5 गेले 6, ठीक आहे. 11तून 5 गेले 6. हे किती वर्षाचं व्याज आहे? हे जे व्याज मिळालं आपल्याला हे किती वर्षाचं व्याज आहे? हे व्याज आहे, व्याज किती वर्षाचं व्याज आहे? 6 वर्षाचं व्याज, बरोबर. आपल्याला टक्केवारी काढायची आहे. व्याजाचा दर का असतो? वार्षिक असतो ना, आपल्याला तो टक्केवारी काढायचा एका वर्षाचा. आपल्याला इथे एका वर्षाचा व्याज काढायचा आहे, म्हणजे का होईल? 6,960 भागीला 6, एका वर्षाचं व्याज निघेल. 6 1 6, 9 आहे इथं, 6 1 6, ते किती येईल? 3, खाली 6 आणला, 6 6 36, कटला 0, म्हणजे एका वर्षाचं व्याज येईल 1160 रुपये. हे हे आहे एका वर्षाचे व्याज आहे. काय एका वर्षाचे व्याज. काय करायचं आहे आपल्याला? काय करायचं आहे? हे यांचा पर्सेंटेज काढायचा आहे, टक्केवारी एक वार्षिक. ते किती आहे? मुद्दल किती आहे? 14,500 पर किती रुपये व्याज मिळालं? 1160 गुणिला 100, 1160 गुणिला 100, ते उत्तर निघेल तो पर्सेंटेजमध्ये येईल. किती येईल याचा? येईल. तर बघा हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, झालं. आता का होईल? 1160, 1160 भागीला 145, पाची 14चा पाडा बघा, 14च्या पाड्यामध्ये 7 किंवा 8 निघेल, 8 ने भागले त्याला, 8 ने बघ, 8 पंच 40 0 हातचे आले 4, 8 चौक 32 न 4 36 6 हातचे आले 3, 8 1 8, 8 आणि 3 11 झाला, बरोबर. 8 ने भाग गेला. किती टक्के व्याजदर येईल? व्याजदर होते 8%. समोरचं बघू. 2500 रुपयाचा 6 वर्षाच्या शेवटी प्राप्त 1650 आहे. काय व्याज? 1650 प्राप्त, म्हणजे 6 वर्षानंतर. हाच दर आणि हाच कालावधी 6875चे सरळ व्याज किती होईल? आता पहिले आपल्याला काय करायचं आहे? यांचा व्याजदर काढायचा आहे. व्याजदर काढण्यासाठी काय करावं लागेल? पहिले आपल्याला एका वर्षाचं व्याज काढावं लागेल, बरोबर. म्हणजे काय, 1650ला आपल्याला 6ने भागावं लागेल, बरोबर. साईन दुने 12, आले 4, 6 6 पंचे 30, 6 6 36, साईन 7 42, आले 3, खाली 0, 6 पंच 30. ते किती आलं? एका वर्षाचं व्याज 2500वर 275 हे व्याज आलं. किती? 2500वर आलं. 2500 275 म्हणजे किती टक्के होईल? बरोबर, कटलं कटलं, 25 एक 25 एक 25, बरोबर, 25 एक 25 राहिले 2, 25 एक 11% हे काय होईल? व्याज दर होईल. आता 11% 6 वर्षासाठी आहे, तर पुन्हा काय ह्याच दराने 11% 6875चे किती व्याज होईल? तर काय होईल? 11 गुणिला 6 किती होईल? 66% होईल, बरोबर. हे 66% होईल. कितीचे? 6875चे 66%. हे 66% गुणिला 66 भागीला 100, बरोबर. भाग द्या, 25नी भाग जाते याला, बरोबर, भाग जाते 100 50, तर असंही भाग जाते, आपण असं करून घ्या. तर 6875 गुणिला 66, बरोबर. 6 पंच 3, हातचे 3, 3 7 42, 3 85 5, हातचे आले 6, 8 छकम 6 पंच 30 0, हातचे आले 3, 3 7 42, 42 42 3 85 5, हातचे आले 4, साईन 8 48 4, 4 आणि 4 52, हातचे आले 5, 6 6 36, 36 आणि 5 तिथे 41, 36 आणि 5 41, 0 5 करून घेऊ, 5 7 5 4, तर काय भागीला 100 करायचं म्हणजे कितीला गुणाकार यांचा? 4000, सॉरी 4 45 37 50 भागीला 100, 2 पॉईंट नंतर 0 द्या, तर किती? 45 4537.5, 4537.5, 4537.5.
असं पण उत्तर निघते किंवा याला 25ने काढून पण उत्तर निघते. 100ला 25ने काटा, मग याला भाग द्या. इथं जागा होत नसल्याने मला असं करावं लागलं. एक रक्कम सरळ व्याजाने 30 वर्षात तिप्पट होते, तर व्याजदर किती? आता पुन्हा ते झालं, त्यापाशी किती रुपये आहे? 100 रुपये, बरोबर. ते तिप्पट म्हणजे किती? 300, बरोबर. किती वर्षात झाले? 30 वर्षात. मग 30 वर्षात व्याज किती मिळालं? 200 रुपये, बरोबर. मग काय 200 भागीला 30 ते किती होईल? 20 भागीला हा शून्य कटला, हा शून्य कटला, 20 भागीला 3, 3 छक 18, 6 आले 2, काय आले आता 6, 3 भागलं 3 भागलं, शिल्लक किती आलं? 2. व्याजदर काय? 6.2/3 हा काय व्याज दर आहे. समोरचं बघू. 988 काय म्हटलं? 988 रुपयाच्या रकमेवर 18% वार्षिक दराने 5 वर्षाच्या शेवटी किती सरळ व्याज मिळेल? आता बघा, सोपी गणित आहे. इथं 18 गुणिले 5 होईल होते 90, 90%. आता आपल्याला 988चे 90% काढायचे आहे, बरोबर. 988चे 10% म्हणजे किती? एक शेवटून एक पॉईंट द्यायचा, म्हणजे किती होईल? 98.9 गुणिला 9, 8 9 72 2, हात 4 7, 8 9 72 न 7 79, हात 4 7, 9 9 81, 81 आणि 7 किती होईल? 88. 81 आणि 7 88, म्हणजे किती मिळेल व्याज त्यांना? 5 वर्षात. 5 वर्षात त्यांना व्याज मिळेल 1.90 देऊ, किती मिळेल? 889.2. किती मिळेल? 889.2. समोरचं बघू. 6,000 रुपयावर 6 वर्षाचे 6% वार्षिक दराने 8 महिन्याचे सरळ व्याज आणि मिश्र रक्कम किती? आता जो बी असतो तो व्याजाचा दर का असतो? वार्षिक असतो. आपल्याला जो किती दिवसाचा काढायचा आहे? 8 महिन्याचा. म्हणजे किती व्याजदर का असतो? 12 महिन्याचा असतो. म्हणून किती दिवसाचा काढायचा आहे? 8 दिवसाचा. आपल्याला काय करायला लागेल? गुणिला 6, बरोबर. वार्षिक दर भागीला 12 गुणिला 8, 6 1 6, साईन दुने 12, 8ला 2नी भागलं तिथे 4%. किती ते? 4%. आता काय करायला लागलं आपल्याला? 6,000चे 4%, बरोबर. 6,000चे 4%, 6,000 6,000चे 10% म्हणजे किती? 600. 6,000चे 1% म्हणजे किती? 60. 60 गुणिला 4, 240 रुपये काय येईल त्यांना व्याज येईल. आणि मिश्र रक्कम किती होईल? 6,000 अधिक 240 हे किती होईल? 6,240 हे होते 6,240 रुपये. ही मिश्र रक्कम हे आणि व्याज. तर धन्यवाद मित्रांनो, आजचं लेक्चर इथं संपलं. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.